Good morning guys, welcome back my new blog. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आम्ही एकदम मजेत आहोत. खूप दिवसापासून तुम्हाला भेटते मी, कारण वेळ मिळत नाही आहे सध्या मला व्हिडिओ शूट करायला. तर आज आहे रविवार, त्यामुळे एकदम शांती आहे आज. हे ऑफिसला गेलेत, श्राव क्लासला गेली. माझा रविवार म्हणजे रोजच्यासारखाच असतो, धावपळीचा, कारण मला रविवारी सुट्टी असते, ह्यांना सोमवारी सुट्टी असते. त्यामुळे रविवार हा माझा डेली रुटीनसारखाच असतो. सकाळी उठून चहा नाश्ता जे काय बनवायचं ते बनवायचं आणि रुटीन आपलं चालू होतं. <coughs> सॉरी. तर म्हटलं आज ॲक्च्युली मी मुद्दामून थोडीशी उशिरा उठली, कारण रोज सकाळचं उठा, धावपळ, तेच तेच कामं करा. म्हटलं ठीक आहे, आज जरा आरामशीर कामं करूया. तर नाश्ता मी बनवला आहे. नाश्त्यामध्ये आज आहे डोसे. तर आज रविवार आहे, मी रविवार कसा घालवते हेही मी तुम्हाला दाखवणार आहे एकटी. आणि तुमचा रविवार एकटी कसं, म्हणजे एकटं असताना तुमचा रविवार कसा जातो तेही मला तुम्ही सांगायचं आहे. एकटी याच्यासाठी कारण श्राव दुपारनंतर येणार घरी, हे तर डायरेक्ट संध्याकाळी येणार. तर माझा दुपारपर्यंतचा दिवस काय आहे, कसा आहे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. हे बघा, आज बनवले मी मस्त डोसे. डोसे मी ना जास्त पातळ नाही बनवले, थोडेसे म्हणजे ह्यांना पातळ दिलेले बनवून, आणि मी माझ्यासाठी बनवलेले थोडेसे जाड, कारण मला एकदम पातळ डोसे नाही आवडत, एकदम थोडेसे जाड डोसे आवडतात. मस्त झाली चटणी. ही चटणी खोबऱ्याची, खोबऱ्याची चटणी आणि थोडेसे जाडसर डोसे इतके भारी लागतात ना, खूप छान लागतात. चला तर मी नाश्ता आवरून घेते आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. नाश्ता करून झालेला आहे. आता ना मी जाते मच्छी आणायला, कारण खूप दिवस झालं मच्छी खाल्ली नाही. माझ्या लेकीला मच्छी खायची आहे, तर मी जाते आता मच्छी आणायला. आणि म्हटलं आत्ता मी विचार केला की बाहेर जाते, आणि बाहेर बारीक बारीक पावसाची झिमझिम चालू झाली. तर मी बाहेर जाते, मच्छी घेऊन येते आणि तुम्हाला दाखवते कुठली मच्छी आणली. बघा, एवढी मच्छी घेऊन आली आहे मी. बोंबील आहे श्रावसाठी, स्पेशली श्रावसाठी मी आज बोंबील आणलेत, कारण तिला खूप दिवसापासून बोंबील खायचे होते. तर तिच्यासाठी हे बघा एवढे बोंबील आणलेत. आणि मच्छीचे भाव बापरे एवढे झालेत ना, काहीच बोलावं. आणि इथे कोळंबी आणली आहे रस्सा बनवण्यासाठी. थोडा रस्सा बनवेल आणि थोडीशी फ्राय करेल. आणि पॉपलेट होते, जरा छोटेच आहेत, पण म्हटलं चला घेऊया. तर इथे मी पॉपलेट आणलेत.
हे बघा, 5-6 पॉपलेट आहेत आणि कोलबी आहे. तर चला आता मी हे सगळं साफ करते आणि नंतर भेटते तुम्हाला. तर या ठिकाणी आपली मच्छी साफ करून झाली आहे. बघा, तेवढ्या कोळंबीमधून एवढी सारी कोळंबी निघाली आहे आणि पॉपलेट आणि बोंबील पण धुवून झाले. आणि बघा इकडे भांडे पण माझे सगळे धुवून चकाचक झालेले आहे आणि किचन पण बघा सगळं मस्त धुवून स्वच्छ झालेलं आहे. आता मी काय करते माहिती आहे, थोडंसं हे मॅरिनेट करायला ठेवते आणि थोडीशी कामं आहेत ती पण जरा करून घेते. आज घराची थोडी साफसफाई करायची आहे मला, कारण खूप दिवस झाले मी साफसफाईच नाही केली. त्यामुळे जरा आज मस्तपैकी छान साफसफाई करते. अगोदर थोडं स्वयंपाक करून घेते आणि मग दुपारी साफसफाईला लागते. अगोदर थोडं कोळंबीचं सार बनवते आणि श्रावसाठी बोंबील फ्राय. मध्येच गाड्यांचा आवाज येतो आमच्या इकडे. चला भेटते थोड्या वेळाने. घरात नवरा आणि मुलगी नसेल तर घर किती शांत वाटतं, पण काय करणार, <clears throat> कामही तेवढीच आहेत. कामं सगळी तर करावीच लागणार ना. कधी कधी असं वाटतं की एखादी जर फ्री मेड मिळाली एखाद्या संडेला तर किती बरं होईल, पण असं होऊ शकत नाही. आपली कामं आपल्यालाच करावी लागतात, हो की नाही? चला स्वयंपाकाची तयारी करते. आज संडे आहे. संडे म्हटल्यावर थोडंफार स्पेशल. मग तुम्ही सकाळी बघितलं मी मच्छी घेऊन आली होती, तर त्यातून मी बनवलं आहे <clears throat> इथे मस्त कोळंबीचं सार बनवलं आहे, इकडे पोपलेट हे बोंबील फ्राय बनवलं आहे आणि भात बनवायला ठेवलं आहे. बघा जेवण रेडी झालं आहे. गाईज या जेवायला. इतकं छान झालं ना जेवण, मस्त झालं. आणि मच्छी फ्राय एवढी भारी झाली, एकदम क्रिस्पी. तर असा होता माझा Sunday special Sunday. मस्त, साधा, सिंपल आणि खूप मजेशीर. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास <clears throat> व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.